नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव येथे एसटी कर्मचारी आक्रमक. विविध प्रलंबित मागण्यांसाठी शेवगावचे एसटी कर्मचारी धरणे आंदोलनासाठी ठाम. महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं मंगळवार दिनांक 3 रोजी विविध असणाऱ्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर संप पुकारण्यात आला असून त्याच अनुषंगाने शेवगाव येथे देखील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी शेवगाव एसटी आगारात संप पुकारून धरणे आंदोलन सुरू केलं आहे. यामध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे, महागाई भत्ता, घरभाडे व वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित दिली पाहिजे, यासह आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य एसटी कामगार कृती समितीच्या वतीनं राज्यभर शेवगाव आगारासह कामगारांनी धरणे आंदोलन एसटी बंद करीत सुरू केले आहे. शेवगाव येथे ही एसटी बंद करून धरणे आंदोलन सुरू आहे. यामध्ये एसटी कामगार कृती समितीचे अध्यक्ष संजय नांगरे, दिलीप लबडे, पांडुरंग देशमुख, अरुण गर्जे, रावसाहेब पवार, राजेंद्र देवडे, JT Pawar, Rajendra Ghuge, Sanjay Dhanwade, Bhausaheb Linge, Kakasaheb Jadhav, Prakash Khedkar, Ramesh Gosavi, Sheshrao Deshmukh, Ismail Pathan, Rajendra Kakade, Nilesh Palve, Sheshrao Zend, Sachin Kalambe, Pravin Garote, Sachin Shirsat, Ganesh Barge, Dnyaneshwar Barge, Bhagwan Dahiphale, Mahadev Telore, Pravin Budhwant, Laxman Lavhat, Ganesh Darkunde, Amol Misal, Kiran Patkal, Suresh Kashid, Mahadev Borude आदींसह एसटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ST कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं यासाठी 10 जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर 7 जुलैला आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासमेत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी वेतनवाढीसाठीचा अवधी मागितला गेला. त्यानंतर त्याच दिवशी आम्हाला 20 तारीख दिली गेली, परंतु त्या तारखेलाही शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही आणि म्हणून आजचा दिवस या ठिकाणी उजाडला आहे. हा दिवस उजाडताना आम्हाला अत्यंत वाईट वाटतं की जो आम्ही आमचं जे ब्रीदवाक्य आहे प्रवासी सेवा, तर ती प्रवासी सेवा देताना आम्ही कुठेतरी कमी पडतोय, प्रवाशांचे हाल होताना आम्ही पाहतोय, हे देखील आम्हाला कुठेतरी खटकतंय. परंतु शासनानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जशी लाडकी भाऊ केली, जसं लाडका भाऊ केला, लाडकी बहीण केली, अवास्तव योजना दिल्या, यामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना सवलती दिल्या, अशा महिला सन्मान योजना दिली, त्याच पद्धतीने आम्हाला वेगळं काही देऊ नका, तर आम्हाला प्रामुख्यानं आम्हाला जे मान्य केलेलं आहे, तुम्ही जे आमच्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करा, एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना देखील वेतनवाढ द्या, अन्यथा हे धरणे आंदोलन कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं चालू राहील. भूतकाळाची आठवण आम्ही तुम्हाला करून देणार नाही, परंतु आत्ताचा कामगार खूप खूप पेटलेला आहे, तो अग्रेसिव्ह झालेला आहे, त्याला न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो.